शहीद संदीप मोहिते यांचे पार्थिव मुळगावी दाखल, मांडवड गावी त्यांच्यावर अंत्यसंस्कार. पुढच्या पिढीला शहीद संदीप सोनवणे यांच्या बलिदानाची, देशासाठी केलेल्या कर्तव्याची जाणीव राहावी, त्यांना प्रेरणा मिळावी, त्यांचे उचित असे स्मारक या मांडवड गावात उभारणार असे जाहीर करून तालुक्याचे आमदार सुहास कांदे यांनी शहीद जवान संदीप मोहिते यांना श्रद्धांजली वाहिली. यावेळी संदीप मोहिते यांच्या बलिदानाचा गौरव करताना आमदार कांदे पुढे म्हणाले, आपले भारतीय जवान आपल्या देशबांधवांसाठी, देशासाठी आपला जीव धोक्यात घालून कर्तव्य बजावत असतात. त्यांच्यामुळेच आपण आणि आई बहीण किंवा संपूर्ण कुटुंब सुरक्षित आहे. नांदगाव तालुक्याच्या वतीने आमदार सुहास कांदे यांनी शहीद जवान संदीप मोहिते यांना पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. यावेळी उपविभागीय अधिकारी बाबासाहेब गाडवे, तहसीलदार सिद्धार्थ मोरे, पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी, माजी आमदार ॲडव्होकेट अनिल आहेर, माजी आमदार संजय पवार, माजी आमदार जगन्नाथ धात्रक, विलास आहेर, शिवसेना तालुका प्रमुख साईनाथ गिडगे, राजेंद्र पवार, किशोर लहाने, सागर हिरे, समाधान पाटील, अंकुश कातकाडे, ॲडव्होकेट जयश्री दौंड, राजेश बनकर, गट विकास अधिकारी संदीप दळवी, विठ्ठल आहेर आदींसह हजारो ग्रामस्थ उपस्थित होते.
आठ